सो नमस्कार मित्रांनो, मी TANISH RAHATE तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग तुम्हाला माहितीच पडला असेल तसाही, आणि कारण का आज सॉरी उद्या म्हणजे तुमच्या वेळी तुम्ही कधी बघाल त्याच्यावर डिपेंड आहे, किंवा मी ब्लॉग कुठच्या वेळी टाकेल त्याच्यावर डिपेंड आहे. पण रिअल डेमध्ये उद्या माझ्या गावी, माझ्या घरी, आमच्याकडेच गोंधळ आहे. कसला आहे ते डिटेलमध्ये मला पण नाही माहिती, पण आता गोंधळ आहे म्हटल्यावर सगळी फॅमिली येणार आहे. सो मग मी सुद्धा गावी जातो आणि माझ्यासोबत माझी बहीण, इकडची आत्याची मुलगी, परत भाऊजी, पण आम्ही फ्रेंड, माझी भाची आणि कल्प्यादा वगैरे, म्हणजे असे सगळे नाही. तुमची आता ट्रॅव्हलिंगच्या वेळी इंट्रो करूनच देईन मी तुम्हाला. सो ब्लॉगच्या सोबतच राहा, खूप चांगला ब्लॉग होणार आहे. गावी जातो आहे तर म्हणजे आता जाणं येणं तर भरपूर वेळा झाला. आता दिवाळीत वगैरे, दिवाळी दसऱ्यात, गणपतीत वगैरे डेली जातो आहे. जाऊ दे, असं आपल्या गावात आहे. मी आता मुंबईला आलेलो आहे शिकायला कॉलेजमध्ये, DG Rupale. So आता पॅकिंग करतो मी आणि मग भेटू आपण लगेचच. चला.
2000 years later.
रुची राहिली ना त्याची, राहते ना त्या आता दापोलीला पण राहिले ना सगळे चिंता मला.
आता गौरांगला गेलं होतंस ना?
जाते.
मग नारळ गणपती बाप्पा
मोरया.
त्या
टाटा.
राज राज.
बाय आर्यन. गावी
बाय.
हिला कॅब झाला ती मेंबर ऍड.
शी दिसत.
कोण हे रुचीला ब्लॅकआउट केला यार याच्यात. चल.
टाटो. आजचे आपले मेंबर्स.
हे दे बा पप्पा.
हा करा बाई. टाटा.
मग मामाकडे.
बाबांना टाटा कर.
टकू.
गाडी घेऊन येत नाही, मी चालत येतो.
हा जावा गावाला. आपला पहिला स्टॉप आहे पनवेलचा पेट्रोल पंप. तिकडे आपली गाडी CNG साठी लागले आणि इकडे आम्ही दोघं फक्त फिरतोय. फोटो बिटो काढलेत. आता आलो पनवेल पाहिलंय, आता नंतर भेटू. चलो.
आता तो डेपोचा मालक होता थोडे. हा बघ. तिथे का एसीच्या मागे पुढे.
पॉपकॉर्न.
ते
हे मम्मा गेली.
ते बघ, ते बघ.
ती अशी तर काल गाईला बघून पण अशी तोंडात.
सीजा हाय कर, हाय. प दे, प प दे. अजून अजून अजून.
डोळा मार.
सीजा, आई सीजाला कोणती ऍक्टिंग करायचं?
ऍक्टिंग कर. हाताला लागलं ते, हाताला लागलं ते.
हो, हाताला लागलं.
झालं एवढं.
सीजा असते कशी, सीजा असते कशी?
तू डॉग गेला.
एक्सप्रेशन दाखव. ये हे. सो फायनली आम्ही आता आमच्या गावाला पोहोचलोय. चावी घेतली, आता तिकडे बंगला आहे आपला, नाही आहे तो पण करायचा आहे.
त्याला मालक मी आम्हाला.
येलो बंगले की चावी या.
अरे खोला तू.
हे पण तुटलंय का?
गावची सुंदर पहाट. तर आता इकडे घरी बिरी मस्त आहे की पोचलोय. आता लगेच झोपायचंच आहे. आता जास्त काय जास्त वेळ पण नाही झोपायचं आहे. आणि आता जरासं पाण्याचं शॉर्ट करायला टाकी भरून ठेवतो. मस्त आहे की सकाळ झाली बघा. पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे तुम्हाला नसेल येत, पण मला येतोय मस्त. परत ही विहीर आहे, बघायची तुम्हाला? हे बघा दाखवतो, सांभाळून जायचं, फोन पडला ना. अशी आहे.
शी डोले
हे तुझा हॅलो, हा बोला.
Over cuteness.
ठीक आहे. हॅलो.
शिजा कुठे आली?
कोण आहे? कोण?
हे जिओला.
हाय कर, टाटा कर.
तिकडे तिकडे जा.
प दे, प दे, प दे.
फणसाच्या इथे जा.
असं जवळ जाऊन प दे. आ असं फ्लाइंग किस कर.
रविवारी, रविवारी. हा हा.
बॉल जास्त उडतो हा. ना.
हा हा, चालेल.
बस खाली उन्हात कशाला बसतो? बस नाही तर खाली.
हा चालेल. हा हा.
स्ट्रॉंग आहे.
किती वाजले रे?
गाळा पण मला बनवून दिली.
आता आमच्या इकडे MRFची बॅट तयार करण्यात येत आहे.
संघाचे कर्णधार.
रड्डी मारतायत काहीतरी, काय रद्दा काय काय बोलतात त्याला.
म्हणजे पडली तर आली का कॅन्डिडेट मध्ये?
वेट लॉस करतायत बॅटीचा.
<laughs>
अरे, ही कुठली टीम खेळ आलाय काय?
द्यायला शिमगा आला.
अरे इथं हे इथं पोरगं
चिका. वा, नॅचरली MRFची बॅट SSची. कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो तुम्हाला, संपर्क साधा.
गौरांग.
अशी बॅट आजकाल भेटत नाही तुम्हाला. आपल्याला
काय काय
दाखव रे, प्रिव्ह्यू दाखव तुझ्या मायला. चांगली आहे, चांगली आहे, मजबूत आहे. अरे तिच्या गाडी अडती.
आता तो स्कॅन करावा लागेल. आता बॉल आहे मातीच्या कलरचा, तो दिसणार पण नाही.
हे गाईज, आता आमची आंघोळ पांघोळ सगळी झालेली आहे आणि इकडे चाय पियाची सोय झालेली आहे. वाजलेत किती दाखव, वाजले किती रे? एक मिनिट. आणि 12:12 झालेले आहेत. अजून आम्ही इथेच तडमडतोय बंगल्यावरती. आता आम्ही मस्त की चहा नाश्ता करतो. तिचे हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा. हाय हाय, शपथ पप्पी दे. हा इथे दे, प दे, प इथे प दे, प दे.
तर आता मस्त की आम्ही चहा पाणी करतो आणि मग आम्ही तुम्हाला भेटू लगेच खाली जाताना. हा.
की नैवेद्य दाखवलं की मग खाऊ.
ते मी कपडे धुवायला जाते, पटकन बघते आणि येते. कुठला साबण घेतला तोच मला.
हे तसं नाही, ते नीट बोल. शिजा असते कशी? शिजा डोला मार. अजून काय, अजून काय?
रडते कशी? रडते कशी दाखव.
शिजाला लागलं कुठे? भू कुठे झालं? भू कुठे आलं?
भू कुठे झाला दाखव, भू कुठे झाला? भू कुठे झाला? भू हाताला भू कुठे झाला?
भू कुठे आला?
हे श्रीजा कराटे क्लासला मला.
कशी कराटे कशी करते कराटे?
शिजा कशी आहे?
ए अरे अरे हाय फाय.
अरे
अरे कराटे कर शिजा, कराटे कर. कराटे कशी करणार?
डान्स
डान्स कर, डान्स कर.
ए ए ए ए मम्मी पापा बोल.
पप्पा पप्पा.
बघ, हाय कर, हाय. पदे शिजा, पदे शिजा.
ऐसे तो नहीं होता है.
येऊ नको हा मध्ये. ए हात काढ, हात काढ.
नाही बोलाय नाही.
हाय कर तिकडे, हाय कर, हाय कर, हाय कर. ए ए हाय कर तिकडे. हा.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ.
प प मी नाही, हे नाही द्यायला बोललेलो मला दे. ए माझा हा 1 2 3 स्टार्ट. गाडी आलो पण, गाडी पण आलो. ये ये ए पाना आहे बघ.
हा इज्जत काढायची का?
Yeah, wait a minute, get it how you live it. 10 toes in when we standing on business. I'm a
big step. Underpant धुतली नाही.
Get the most,
ए, ए, ए. आई कोणी?
उघड ना, हवा येते.
हे बघ, हे बघ. या या ये.
मी गाणं असं बाहेर येऊन शूटिंग करायला लागलो.
P town baby.
इकडे इकडे सगळेजण लटकून असं असं गाणं शूट करायला लागले.
ए शिजा गाडी झालं ते.
फुल कॉमेडी माणूस आहे.
ए ए, ए, काय केलं तू?
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. कान पकड, कान पकड.
दोन्ही दोन्ही दोन्ही.
दोन्ही हे पण.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी
सॉरी.
झालं नाही युट्यूब चालू.
इकडे बघ ए.
सॉरी.
सॉरी बोल. शिजा कशी आहे? ए शिजा कशी आहे?
शिजा कशी आहे?
हा बरोबर. मेरे को याद किया.
सांगत होती बॅगा बॅगा न्यायच्या.
खाली.
हो, सगळं खाली घेऊन जाऊया ना, परत कसलं वर यायचं.
मग आता वरती यायचंच नाही याच्यानंतर.
पण खाली सगळं ना आता जेवण वगैरे.
हा, ते तर आहे.
तुझी बॅग टाक.
झोपायला पण खालीच.
हा.
झोपायला वरती येऊया ना.
का?
तर आता आमचं सगळं इकडचं चहा नाश्ता वगैरे करून झालेलं आहे आणि 1 वाजला आहे. सो आम्ही आता माझ्या घरी जातोय खाली. आता थोडेसे तांदूळ आहेत इकडे, थोडंसं शिजाचं जेवण वगैरे बनव आणि मग डायरेक्ट खाली जाऊ. आता इकडे बोलायचं. सो आता आपलं घरी जायचं कॅन्सल झालं आहे. आता आपल्याला डायरेक्ट इकडं आघाडीतूनच मळ्यात जायचं गोंधळ्यांना आणायला.
ते नंतर मी मंदिराजवळ आलोय, मंदिराजवळ.
बेबी कम टू कभी भी.
कभी
हबीबी काम टू दुबई. ते बाला ते बाला.
चलो, फायनली आता आपण आपल्या घरी पोहोचलोय. लगेच 2 मिनिटात पोहोचू आणि मग खाली जाऊ आणि मग जेवायचा
काय हवंय तिला? तिला दाखवलं गाडीतून बाहेर.
अरे काय बघत जायची, काय दाखवू तुला?
पण बाकी आहे आपला.
हे पप्पा आला, श्रीजाचा पप्पा आला. मम्मी पप्पा आले, श्रीजाचे पप्पा आले.
पप्पा पण नको, टप्पा पण नको.
कोण नको दामिश आहे इथे.
आता आपण पोहोचलोय. आता मस्त की बॅगा बिगा खाली लावायचं, झोपा खाली यायचं, जेवायचं.
तू इथे लावतो गाडी, इथे लावू.
पुढे काय करायचं काय माहिती. अरे मेन पाहुणे रुची पहिल्यांदा आले. अमुक काय ट्रॅम्पलिन, ट्रॅम्पलिन ऑलमोस्ट रेडीच आहे.
गोल गोल गोल.
समुद्र दिसले ना.
हे इथे पायऱ्या नीट ह्याच्यात बघ.
कुछ नहीं दिख रहा.
हे गौरंग खाली बघ, नाही तर सब दिखेगा.
नंतरला बोलशील परत.
ए, हळू करा तुझी. आईला मी कशी उतरू? पायाने.
अरे पायरी उभी.
ब्लॉगला काहीतरी भेटलं. माझी कर हातात देताना, मी तुझ्या हातात देताना करतो.
सोपला हातात.
अरे बस.
चीचा पिझ्झा.
एकातच काय घेतो?
मुचा हिच्या तोंडाला लाव, बघते.
तू घेतला?
होतो.
9 तास.
संतोष बाबने आलेला तेव्हा होतो मी.
पण इथे खाली कुठे आलेलं झोपायला?
काय बोलतो?
बोल. त्या मायाला घर दिसत नाही तुला.
अरे नाही, मी आलेलो.
मग
मग नंतर बोललो घरात नाही जायचं, मग असं मागून जातो आयला भेटलं का?
टाईम झालाय ना, 5 दिवस झाले सो यायचं नसतो असं.
हां.
मग देवाचा काम ना, मग मरला मरला मग.
आता आमचं जेवण बिवून झालेलं आहे.
नाही.
आम्ही इकडे असंच बसलो टाइमपास. तिकडे तयारी चालू आहे, गोंधळाची तयारी चालू आहे. आमचं जेवण बिवून सगळं आटपलं आहे, आम्ही आता आरामात बसलोय.
आणि हेडलाईट आहे ना.
तुझा फोन कितीला घेतला रे?
ही युनिकॉर्न. घेर उतरवला, कलर दाबला, सोडला नाही, दाबूनच ठेवलं. गाडी तेव्हा झाली.
ती जड गाडी आहे.
हेवी आहे ना.
ए गौरांग, मोबाईल दे.
गाडी झाला.
चार्जिंग उतरलं का 20% होते.
आपल्या गाव घेऊन जा बस. हा? ते नारळ प्रसाद करायचे, ठेवायचे, टाकायचे नाही.
हे बघ, हे आम्ही तयार केलेलं आहे. काय बोलतो त्याला टाकल्या? हा.
असू दे, पण उभी माळ पाहिजे उभी आपल्याला.
रोहित शेठ घडशे यूट्यूबला दिसणार आता तुम्ही. बोल काहीतरी, फोटो नाही काढताय.
काय बोलणार?
आता मस्त आपली आरती बिरती झालेली आहे. बकऱ्याचे पाय बी धुलेले आहेत. आता काय पुढे काय करणार आहे काय माहिती.
बकऱ्याचा मर्डर.
मर्डर अजून वेळ आहे, अजून संध्याकाळी गोंधळ वगैरे घालायचं आहे. तिकडे सगळं रेडी आहे, अजून पब्लिक आले.
कुठं आहे? मला ना सांगितलंस ते काय?
हे माझ्या स्वाधीन करायचा.
ए का बघ काय काय मग काय नाचणार कोण मग?
वाडी वाडी फिरतात ते गोल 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 गोल.
जाणार अरे पण जाणार आहेत कोणाकडे?
वाडी गोल गोल फिरायला काय घरात तिकडनं.
अच्छा, सो मित्रांनो, आता आम्ही जोगवा मागायला जातोय.
फक्त एक घर सोडून.
कोणाकडे ते काय माहिती नाही, फक्त जातोय पाठून. मम्मी पप्पा पुढे आहेत. आमचे रोहित दास वाडीतले घरचे, ओमकार दास रहाटे.
आम्ही सगळे गवली मागणं आहोत. आम्ही गोंधळी मागणं आहात.
2,000 years later.
मी
हा.
पंढरीनाथ महाराज की जय. बोल महामाई देवी माते की जय. बोल गावदेवी माते की जय. बोल गावबाई माते की जय.
चप्पल नाही टाकते.
गोंधळ मांडीला
ए दादा दा.
नाही रे.
जय कुलस्वामिनी काळूबाई महामाई तुळजापूर भवानी कोल्हापूरच्या अंबाबाई. रहाटे परिवारचा हा पंचवार्षिक राहिलेला गोंधळ आणि याच्या पुढे ते दर 5 वर्षांनी हा गोंधळ घालणार आहे. त्याचबरोबर गावकरी नारळ तुला दिले आहे, जागेवाल्याचा नारळ तुला दिले आहे, कुवार भवानी तुला दिले आहे, 5 घरची भिक्षा मागून आणलेली आहे, 5 काकडे तुझ्या दरबारात पाजळलेले आहे. याच्यामध्ये त्यांच्या यजमानांची गावकीची भावकीची गोंधळांची कुणाची काही चलचूक होत असेल तर सवाकडे मान्य करून घ्यायचा. माणसाचा अन्याय पायच्या नखापासून डोक्याच्या केसांपर्यंत आहे. कुलस्वामीनी रोग आहे, भोग आहे, कुणाचे काय करायचं नाही. सवर्णाची महिमा करायची, गंगेसारखं मन करायचं, समुद्रासारखं पोट करायचं, दुधासारखी पाखर करायची. एकाचे 21, पाचाचे 25, त्यांचा कुटुंबियांचा सगळ्यांचा वेळ वाढून द्यायचा. मुला माणसांमध्ये सुखपती द्यायची, धंदा रोजगारमध्ये बरकत द्यायची. तुझे भक्त राणी शिल्पी दरबार जातील, कुलस्वामिनी तुझा सुमराम करतील, येताना पितांबरची कास घालतील आणि कुलस्वामिनी सगळ्यांना आनंदाचे दिवस दाखव असा अर्ज करतो. अर्ज करत संभाळ करावा काळूबाईचा, अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा.
संबळा करती पार्वती, उजळल्या आरती, उजळल्या आरती, लावून गणपतीला ज्योती, लावून गणपतीला ज्योती, गंगा ज्योत लावून पाच आरती मिळती, पाच आरती मिळती, सूर्याला ओवाळती, सूर्याला ओवाळती, ब्रह्मा विष्णू नाथ तीन, ब्रह्मा विष्णू नाथ तीन.
नाचती देवाचं गौर वाजती, देवाचं गौर वाजती. कंबळाच्या वाती, कंबळाच्या वाती, तीन तालावर ज्योती, तीन तालावर ज्योती, तीन तालावर लावून ज्योती, ओवाळते आरती, देवाला ओवाळते आरती. अबीर गुलाल, अबीर गुलाल वरती उद उद वरती, वरती उद उद वरती.
आठ झालं.
हो, आंबी तांबडी आला.
सो गाईज, गोंधळ आता चांगल्या रीतीने परंपरेने पार पाडलेला आहे. परत हा तुम्ही बघितलं तर आता आपल्याला जेवणाची धांदल आहे आमच्याकडे त्या साईडला घरात.
आणि आता आम्ही खाली बघा, खाली बघ नीचे.
या पाहुणीला समुद्र दाखवाय आणलंय
नाईट शिफ्ट.
तिच्या आईला.
दोघांना दिसायचं.
हा, सो चला मग ब्लॉगच्या सोबतच राहा. उद्या जर कुठे बाहेर गेलो तर उद्याचा पण ब्लॉग टाकेन मी, बाहेर गेलो तर.
तर गाईज, हा ब्लॉग इथेच संपत नाहीये, या ब्लॉगचा सुद्धा पार्ट 2 येणार आहे. पण जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी लवकरच आपल्या चॅनलवरती पार्ट 2, 3 सुद्धा अपलोड करेन. So bye, thanks for watching videos.